नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या ग्राउंड संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे. पहा, आजच्या सकाळ पेपरच्या न्यूजपेपर कटआउटमध्ये पाहावयास भेटलेली आहे. पोलीस भरतीच्या एका जागेसाठी 102 उमेदवार रिंगणामध्ये आहेत आणि 17,471 जागेकरिता एकूण अर्ज पहा, उमेदवारांनी किती अर्ज आलेले आहेत. 17,76,000 उमेदवारांनी अप्लाय केलेला आहे. 17,76,000 अर्ज 17,471 जागेसाठी आलेले आहेत आणि मैदानी चाचणी 20 मे नंतर होणार आहे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे सर, पहा या ठिकाणी राज्यात 17,471 जागांसाठी पोलीस भरती होत असून त्यासाठी अर्ज करण्याची मुदत ही 15 एप्रिलला संपलेली आहे आणि राज्यातील एकूण 17,76,000 उमेदवारांनी भरतीसाठी अर्ज केलेले आहे. त्यानुसार एका पदासाठी 102 उमेदवार भरतीच्या रिंगणामध्ये असतील असे स्पष्ट झालेलं आहे. पोलीस भरतीसाठी प्रथमच मैदानी चाचणी होणार असून 100 मीटर व 1600 मीटर धावणे, महिलांसाठी 800 मीटर आणि गोळाफेक असे प्रकार घेतले जातील. तसंच मैदानी चाचणीत उमेदवारास किमान 40% गुण मिळणे हे बंधनकारक आहे. मैदानी चाचणीनंतर एका पदाकरिता 10 उमेदवार लेखी परीक्षेसाठी निवडले जातील आणि 100 गुणांच्या लेखी परीक्षेत किमान 40% गुण हे अपेक्षित आहे. ठीक आहे, सो विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 40% क्रायटेरिया तुम्हाला या ठिकाणी अनिवार्य आहे फॉर क्वालिफाय. ठीक आहे, मैदानी व लेखी चाचणीचे गुण एकत्रित केले जाणार असून त्या दोन्ही चाचण्यांमध्ये सर्वाधिक गुण मिळवलेल्या गुणवत्ता यादी प्रसिद्ध होईल. ठीक आहे, सो ग्राउंड आणि लेखीचं जे काही तुम्हाला मार्क्स पडलेले आहेत त्या दोन्हीचे एकत्रितरित्या गुण करून पुन्हा नंतर काय होणार आहे तर गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यानुसार पोलीस शिपायांची निवड होणार आहे. चालक पोलीस शिपाई पदासाठी स्वतंत्र वाहतुकीसंदर्भात चाचणी उत्तीर्ण व्हावी लागणार आहे आणि लोकसभा निवडणुकीमुळे पोलीस अधिकारी कर्मचारी बंदोबस्तावर आहेत, त्यामुळे निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात मतदान 20 मे रोजी संपेल आणि त्यानंतर मैदानी चाचणी घेण्याचे नियोजन असल्याची माहिती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो मैदानी चाचणीचं जर वेळापत्रक जर पाहिलं विद्यार्थी मित्रांनो तर सकाळी 6 ते 10 पर्यंत तुमची मैदानी चाचणीचा वेळ या ठिकाणी देण्यात आलेला आहे. एकूण अर्ज पहा या ठिकाणी 17,76,000 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत. यामधून जो राज्याच्या तिजोरीमध्ये शुल्क जमा झालेलं आहे ते 71.04 कोटी रुपये अर्जातून जमा झालेलं शुल्कची रक्कम या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. सकाळी मैदानी चाचणी लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून शेवटच्या टप्प्यातील मतदान झाल्यानंतर 20 मे नंतर मैदानी चाचणीला सुरुवात होण्याचे नियोजन गृह विभागाने केलेले आहे. ठीक आहे, सध्या उन्हाची तीव्रता वाढत असून अनेक जिल्ह्यातील तापमान 40 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त आहे. या पार्श्वभूमीवर दररोज सकाळी 6 ते 10 या 4 तासातच मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. 30 ऑगस्टपूर्वी भरती प्रक्रिया संपविण्याचे नियोजन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तसंच ऑक्टोबर अखेर या भरतीचे निवड झालेल्यांना प्रशिक्षणसुद्धा देण्याचे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची ही अपडेट आलेली आहे पोलीस भरती संदर्भाची आणि ग्राउंड देखील तुम्हाला कोणत्या तारखेला होणार आहे, कोणत्या महिन्यामध्ये होणार आहे हे देखील या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. सो तुम्हाला तयारीला आता लागायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन पोलीस भरती संदर्भाची नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.